तर नमस्कार मंडळी, तुम्ही सर्व कसे आहे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आहे शुक्रवार आणि आमच्या इथं बनत आहे फिश फ्राय. तर इथं फिश फ्रायची तयारी चाललेली आहे बघा. फिश मॅग्नेट करण्यासाठी ठेवलेली आहे. तर इथं नारळ सोलून झालेला आहे ग्रेव्हीसाठी आणि इकडे मसाल्याची तयारी चालू आहे. तर मी आज तुम्हाला थोडक्यात फिश फ्रायची रेसिपी आणि ग्रेव्हीची रेसिपी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ला बघूया. तर ग्रेव्हीसाठी आपण इथं घेतलेलं आहे ओलं खोबरं, थोडेसे शेंगदाणे, जिरं आणि तेजपत्ता आणि काही खडे मसाले. आणि इकडे एकीकडे कांदा, लसण, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि टोमॅटो हे सर्व आपण ग्रेव्हीसाठी घेतलेलं आहे आणि हे ग्राइंड करून घेऊया. तर इथे मी फिश मॅरिनेट करून घेतलेली आहे अर्धा तास आणि याची तुम्हाला फुल रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. मी याच्यात काही माझे सिक्रेट मसाले टाकलेले आहेत. आणि इथं तव्यावर तेल गरम होत आहे, तर मी फिश फ्राय करून घेते. इथे मी अर्धा के जी फिश घेतलेली आहे आणि हे तव्यावर फ्राय करत आहे, जेणेकरून कमी तेलामध्ये फ्राय होईल. याच्यामध्ये मी थोडा अख्खा लसूण ठेचून टाकलेला आहे आणि लसणाचा सुगंध आणि टेस्ट खूप भारी लागते. तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. बघा किती मस्तपैकी आपली फिश एका साईडने फ्राय झालेली आहे आणि आता आपण याला पलटी मारून घेऊया. दोन्ही साईडने फ्राय झाली पाहिजे. छान असा सुगंध येत आहे फिशचा. तर इथं आपली फिश तर फ्राय होतच आहे. तर एका साईडला आपण ग्रेव्ही बनवून घेऊया आणि ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला मी तुम्हाला सांगितलाच. तर इथं आपण हिरवं वाटण का काढून घेतलेलं आहे. त्यानंतर कच्च्या कांद्याची पेस्ट आणि इथं टोमॅटर, खोबरं, शेंगदाणे आणि काही खडे मसाल्याची पेस्ट काढून घेतलेली आहे. तर चला आता ग्रेव्ही कशी बनवूया ती बघूया. तर ग्रेव्ही आमचे नवरोबा बनवत आहे. तर याच्यामध्ये पहिले ऑइल टाकलं, त्याच्यामध्ये थोड्या लसणाच्या पाकळ्या टाकल्या ठेचून.
आणि चम्मच संध्याकाळी.
तर इथे आपण ग्राइंड केलेले सर्व मसाले टाकलेले आहे याच्यामध्ये आणि आता छानपैकी मिक्स करून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही छान मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण तिखट मसाले टाकणार आहोत. तर याच्यात लाल तिखट आणि जे काही आहे हळदी, गरम मसाले वगैरे टाकून झालेले आहेत. आणि आता याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले शिजवून घ्यायचे आहेत. वरून थोडासा कोथिंबीर पण टाकला आहे.
भारती साफसफाई करत आहे. जे भांडे स्वयंपाकासाठी यूज झालेले होते ते घासून घेत आहे आणि सगळी कामं आटपून घेत आहे हळूहळू.
मी रोज जेवणाच्या आधी असा किचन कट्टा क्लीन करून घेते, जेणेकरून नंतर त्रास नको व्हायला. तसं पण जेवण झाल्यावर थोडा आळसच येते, म्हणून मी आधीच करून घेते आणि स्वच्छ पण राहते. हे बघा, असं चकाचक क्लीन करून घेतलंय. आता करतोय आम्ही जेवण. बघा, मस्त असं ताट बनवून घेतलेलं आहे. दोघांसाठी दोन ताट बनवलेले आहेत. आणि आता मस्त फिशवर आपण ताव मारणार आहोत. आणि तर बघा, आपली फिश फ्राय आणि फिश ग्रेव्हीची रेसिपी बनलेली आहे. तर आता आम्ही मस्त जेवण करतो. तुम्ही पण आमच्यासोबत जेवण करायला. तर तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.